राम राम मंडळींनो, महाराष्ट्रात पावसाचे आगमन झाले असून पेरणीची लगबग आपल्याला पाहायला दिसत आहे. सोयाबीनची पेरणी सुरुवात झाली असून काही ठिकाणी थोड्या दिवसानंतर सोयाबीन पेरायला सुरुवात होईल. सोयाबीन पिकात पेरणीसाठी आपण घरचे बियाणे वापरत असू किंवा बॅगचे बियाणे वापरत असू, यामध्ये बीज प्रक्रिया करणं फार महत्त्वाचं असतं. सोयाबीन पिकाला खोडकूज, मूळकूज, कॉलरॉट या बुरशीपासून बचाव करण्यासाठी एक बुरशीनाशक, तसेच खोडमाशी, चक्रीभुंगा, जमिनीतून येणारी वाळवी याच्या नियंत्रणासाठी एक कीटकनाशक, सोयाबीनला यांची बीज प्रक्रिया करणं फार महत्त्वाचे आहे. सर्वप्रथम आपण सोयाबीन बरोबरच तूर, कापूस यांच्या बीज प्रक्रियेसाठी लागणारे बुरशीनाशके पाहू. त्यानंतर कीटकनाशकांबद्दल माहिती पाहू. त्यानंतर कीटकनाशक प्लस बुरशीनाशक एकत्रित असलेली औषधे अशी रासायनिक बीज प्रक्रिया आणि जैविक बीज प्रक्रियेसाठी लागणारे औषधे याबद्दल माहिती पाहूयात. शेवटी PSB आणि रायझोबियम जीवाणूंच्या बीज प्रक्रियेबद्दल पण माहिती पाहूयात. सर्वप्रथम रासायनिक बीज प्रक्रिया यामध्ये बुरशीनाशकांबद्दल माहिती पाहूयात. नंबर 1च्या बुरशीनाशकामध्ये कार्बॉक्झिल प्लस थायरम घटक असलेले धानुका कंपनीचे विटावॅक्स पॉवर 3 ग्रॅम प्रति किलो बियाण्यासाठी आपण बीज प्रक्रिया करू शकतो. नंबर 2ला येते पायराक्लोस्ट्रॉबिन प्लस थायोफानेट मिथाईल घटक असलेले BSF कंपनीचे झेलोरा 1 मिली प्रति किलो बियाण्यासाठी आपण बीज प्रक्रिया करू शकतो. नंबर 3च्या बुरशीनाशकामध्ये पेनफ्लुफेन प्लस पायराक्लोस्ट्रॉबिन घटक असलेले बायर कंपनीचे एव्हरगोल एक्सटेंट 1 मिली प्रति किलो बियाणे याप्रमाणे बीज प्रक्रिया करू शकतो. वरील 3 पैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाची आपल्याला या ठिकाणी बीज प्रक्रिया करायची आहे. नंबर 1चं कीटकनाशक येतं थायोमिथोक्झॅम 30% FS घटक असलेले टाटा रॅलिस कंपनीचे ट्रॉट 3 मिली प्रति किलो बियाणे या प्रमाणात बीज प्रक्रिया करू शकतो. नंबर 2च्या कीटकनाशकामध्ये येते इमिडाक्लोप्रिड घटक असलेले बायर कंपनीचे गावचो 1 मिली प्रति किलो बियाणे या प्रमाणात आपण याची पण बीज प्रक्रिया करू शकतो. या दोन कीटकनाशकांपैकी कोणत्याही एका कीटकनाशकाची आपण बीज प्रक्रिया या ठिकाणी करायची आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या बीज प्रक्रियेसाठी आपण 6 ते 8 मिली प्रति किलो बियाणे या प्रमाणात पाणी वापरू शकतो. तसेच आपण बीज प्रक्रियेसाठी रायझोबियम कल्चर 25 ग्रॅम आणि PSB culture 25 gram प्रति किलो बियाणे या प्रमाणात पेरणी अगोदर 30 ते 40 मिनिटे आपण बीज प्रक्रिया करू शकतो. PSB culture आणि रायझोबियम हे जीवाणू आपल्या पिकाच्या वाढीसाठी महत्त्वाची भूमिका बजावत असतात. आपल्याला कृषी विभागाने बीज प्रक्रियेसाठी जी FIR पद्धत सुचवली आहे त्याप्रमाणे आपण या ठिकाणी बीज प्रक्रिया करायची आहे. FIR म्हणजे सुरुवातीला फंगिसाइड, त्यानंतर इन्सेक्टिसाइड आणि त्यानंतर रायझोबियम जीवाणू या फॉर्मॅटमध्ये आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे. बरं, ही बीज प्रक्रिया केली तर आपल्याला काय फायदा होणार आहे? या बीज प्रक्रियेमुळे बियाण्यांची उगवण क्षमता चांगली होऊन या ठिकाणी आपला खर्च वाचणार आहे, कीड आणि रोगामुळे होणारे नुकसान या ठिकाणी टाळणार आहे आणि उगवण क्षमता चांगली झाल्यामुळे 10 ते 15% या ठिकाणी आपल्याला उत्पन्नात वाढ होईल.
अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये रासायनिक बीज प्रक्रिया, जैविक बीज प्रक्रिया आणि जीवाणूंची बीज प्रक्रियेबद्दल माहिती पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. शंका आणि प्रतिक्रिया नोंदवण्यासाठी कमेंट मात्र नक्की करा. चला तर मग भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत राम राम.